आज आपण एकदम ढाबा स्टाईल akkha masur chi bhaji करणार आहे. एकदम झटपट होते आणि उन्हाळ्यामध्ये भाज्यांचा खूप विचार येतो, तर अशा प्रकारे अख्ख्या मसूरची ही भाजी करून खाऊ शकतो आणि पौष्टिक तर आहेच. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अख्ख्या मसूरची ही भाजी करण्यासाठी मी एक वाटी अख्खा मसूर घेतलेला आहे आणि मार्केटला इझिली अवेलेबल होतो, तर एक वाटी मी घेतलेला आहे. तीन ते चार माणसांना आरामात पुरतो. आणि याला दोन ते तीन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, चांगलं हाताने चोळून चोळून बघू शकता तुम्ही. तर पाणी हे झाडांना तुम्ही यूज करू शकता. आणि यामध्ये पुरेसं पाणी टाकायचं आणि याला रात्रभर भिजत ठेवू शकता जर तुम्हाला सकाळी करायची असेल तर, नाहीतर भाजी करायच्या तीन ते चार तासाआधीसुद्धा तुम्ही भिजत ठेवू शकता. आता रात्रभर भिजत ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी फुगलेली आहे मसूर आणि छान असा दबल्या जात आहे. तर खूप मस्त दिसतोसुद्धा आणि पौष्टिक पण आहेच. तर याला काय करू आपण, रात्रभर भिजत ठेवल्यामुळं याचं जे पाणी आहे ना ते फेकून देऊ आणि त्याला दुसऱ्या पाण्याने धुवून याला चाळून घेऊ. जर तुम्ही तीन ते चार तास भिजवत ठेवून त्याची भाजी करत असाल तर त्याला ते पाणी फेकण्याची गरज नाही किंवा धुवण्याची काही गरज नाही. नंतर याला तडका देण्यासाठी एकदम खमंग तडका द्यायचा ढाबा सारखा. तर कढईमध्ये तेल गरम केलेलं, त्यामध्ये जिरं टाकायचं आणि जिरं छान तडतडून झालं की यामध्ये भरपूर अशा म्हणजे दहा ते पंधरा तरी लसणाच्या कळ्या घ्यायच्या आणि मस्त त्याला असे लांब काप करायचे किंवा बारीक करायचे किंवा तुम्ही याला ठेचून घेऊ शकता आणि ते टाकायचे. नंतर तेजपान या स्टेजला टाकून घ्यायचं आणि छान याला शिजवून घ्यायचं एखादी मिनिटभर. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा बिलकुल टाकायचा नाही आहे, उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर मी इथे कांद्याचे जे आहे ना उभे उभे काप करून घेतलेले होते, एकदम चॉप नाही करायचे आहे आणि असेच कांदे टाकायचे. खूप छान अशी भाजी लागते, तर नक्की अशा प्रकारे तुम्ही करून बघा, खूप छान लागेल. आणि याला छान आता एक ते दोन मिनटं चांगलं असं परतून घ्यायचं. आता कांदे हे लवकर शिजण्यासाठी तुम्ही इथे चिमूटभर मीठ टाकू शकता, कांदा पटकन शिजल्या जातो. मी आधीच थोडं टाकलेलं होतं, व्हिडिओमध्ये शूट झालं नाही, मग पुन्हा मी थोडंसं टाकलं तुम्हाला दाखवण्यासाठी आणि पुन्हा टाकलं. तर कांद मीठ थोडंसं टाकायचं किंचित कांदे शिजताना, असे मोठे जर कांदे चिरले तर कांदे पटकन शिजल्या जातात. आता कांदे छान असे शिजून झालेले आहेत. तुम्ही यानंतर अद्रक लसूणची पेस्ट तुम्हाला टाकावं वाटली तर टाकू शकता. तर आपण आधीच लसणाच्या कळ्या भरपूर टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे अद्रक लसूणची पेस्ट टाकण्याची काही गरज नाही. नंतर इथे अर्धा चम्मच हळद टाकली, एक चम्मच कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलं, नसेल तरी काही हरकत नाही, काही टाकायची गरज नाही.
नंतर इथे दीड चम्मच मी धनिया पावडर टाकला, एक चम्मच काळा मसाला आणि एक ते दीड चम्मच मी इथे तिखट टाकलेलं आहे. साधारण ते दोन चम्मच असेल. तर मसूर कसं थोडासा जो आहे ना गोडसट लागतो, त्यामुळे तिखट थोडं जास्त वापरा, म्हणजे छान लागेल भाजी. तर हे मसाले जे आहे ना छान लो फ्लेमवर शिजवून घ्यायचे एखादी मिनिटभर. आणि मसाले जर हे शिजले ना, हे सुके मसाले असतात, तर भाजी एक नंबर होते, तमंग छान येतो. नंतर मग मसाले शिजल्यानंतर यामध्ये एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याला बारीक करून घेतलेलं होतं, तर तो टाकायचा, त्यालासुद्धा मस्त असं शिजवून घ्यायचं. आता टोमॅटो छान परतून झाल्यानंतर यामध्ये हिरवी कोथिंबीर किंवा सांबार म्हणतो आम्ही याला, तो टाकायचा. आणि आता थोडं वाटलं तुम्हा तुम्हाला तर एक ते दोन चमचे यामध्ये पाणी टाकून छान असं शिजू द्यायचं. आता छान टोमॅटो छान मस्त शिजल्या गेलेले होते, तर इथे मी मसूर टाकलेला आहे आणि मग मसूर चांगला टाकायचा आणि छान तेलामध्ये मिक्स करायचा आणि तेलामध्ये त्याला परतून घ्यायचं. आणि परतून झाल्यानंतर त्याला असंच दोन ते तीन वेळा चांगल्या प्रकारे वाफ द्यायची, म्हणजे झाकून ठेवायचं, एखादी मिनिटभर शिजू द्यायचं, पुन्हा झाकायचं, पुन्हा शिजवून घ्यायचं, म्हणजे ढवळून घ्यायचं झाकण उघडल्यानंतर. आणि असं तीन ते चार वेळा तुम्ही करा, म्हणजे पाच म्हणजे तीन चार मिनटं तरी याला शिजण्यासाठी तेलामध्ये लागतील. तर अशा प्रकारे जर केलं तर तुम्ही भाजी जी आहे ना खूप छान होते. आता बघू शकता मी तीन ते चार वेळा याला चांगली वाफ घेतली आणि मस्तपैकी असा मसूर शिजलेला आहे. तर या स्टेजला आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. जो सुगंध आहे ना भाजीचा खूप छान येतो, फ्लेवर छान येतो, टेस्ट छान येते. तर मस्तपैकी असं गरम पाणी अंगापुरतं सोडलं किंवा तुम्हाला थोडा रस्सा अजून करायचा असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. आणि नंतर मग मीठ टाकून घेतलं. मीठ चवीनुसार टाकायचं, कारण की स्टार्टिंगला आपण कांदे शिजत असताना थोडं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ व्यवस्थित टाका, नाहीतर खारट होऊ शकतं. आणि आता याला लो फ्लेमवर एक ते दोन मिनटं चांगलं असं शिजवून घ्यायचं. आता बिलकुल झाकण झाकायचं नाही, नाहीतर जो तर्री आहे, जो तमंग आहे तो चालला जाईल. तर याला असंच लो फ्लेमवर मी एक ते दोन मिनटं शिजवून घेतलं आणि भाजी एकदम रेडी झाली. तर तुम्हाला थोडी कमी दिसत असेल तर काय झालं की भाजी शिजल्या शिजल्या सुगंध खूप छान येत होता आणि मुलांना भूकही लागलेली होती, त्यामुळे भाजी दोन प्लेट यामधली कमी झाली. तर असं राहते मुलांचं. तर खूप मस्त लागते, नक्की ट्राय करा. आणि आता सर्व करून घेऊया. बघू शकता काय सुंदर दिसत आहे, आहा. आणि याचा प्रत्येक दाना ना दाना शिजल्या गेला होता आणि खूप टेस्टी लागते ही भाजी, तर नक्की ट्राय करा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि नमस्ते.